आयुष्याची शेवटची 5 मिनिटं. मरण कधी येईल सांगता येत नाही आणि आपल्याला तसा विचारही करायला आवडत नाही. का कुणास ठाऊक, पण आपल्या मरणाला अजून अवकाश आहे हा प्रचंड आत्मविश्वास प्रत्येकात असतो. पण समजा की तुम्हाला कळून चुकलंय की आता आपल्या आयुष्यातील फक्त शेवटी 5च मिनिटे उरलीत, तर काय काय कराल? डोक्यात काय काय विचार येतील? किती गोष्टी करायच्या राहिल्यात, किती स्वप्न पुढे ढकललेली होती की अमुक झालं की ते करणार, हे करणार, आता हे सगळं 5 मिनिटात कसं काय पूर्ण करणार? मग विचार येईल की आयुष्यात नक्की काय केलं? फक्त गाढवासारखं काम. उद्याची चिंता आजच्या दिवशी, पण उद्या पाहिलाय कुणी? खूप कमावून ठेवलं की चाळीशी लागली की फिरायला जाऊ. एकदा का मुलं कॉलेजात जायला लागली की मोकळे, मग असं करू तसं करू, पण तोपर्यंत काय? आजचा आनंद उद्यावर, आजचं जगणं उद्यावर आणि उद्याचं टेन्शन मात्र आजच्या दिवसावर. थोडं आपलं आयुष्य बघूया. सर्वप्रथम 10वीचं टेन्शन, मग 12वीचं, मग पुढच्या शिक्षणाचं, मग नोकरीचं किंवा व्यवसायाचं, मग सेटल व्हायचं म्हणजे स्वतःचं घर, गाडी, मग लग्नाचं टेन्शन, लग्न झाल्यावर मुलाबाळांचं टेन्शन, मग त्यांच्या शाळाचं टेन्शन, मग त्यांना 10वी, 12वी आणि पुढच्या शिक्षणाचं टेन्शन, मग पुढे परत त्यांना नोकरी, व्यवसायाचं टेन्शन, त्यांना सेटल करायचं टेन्शन. म्हणजे फक्त कुटुंब म्हटलं तरी किती जबाबदाऱ्या, किती टेन्शन. या व्यतिरिक्त मित्र, नातेवाईक, वेगवेगळे सोहळे, नोकरीच्या, व्यवसायाच्या ठिकाणचं टेन्शन, कामाचं टेन्शन, प्रवासाचं टेन्शन, ट्रॉफिकचं टेन्शन, पेपर वाचला की टेन्शन, TV बघितला तर टेन्शन, रडक्या सिरियल्सचे टेन्शन, त्यात सोशल मीडियातून केलेल्या कॉमेंटचं टेन्शन किंवा लाईक नाही केलं तर टेन्शन, जातीपाती मोर्चांचं टेन्शन, कायद्याचं, पोलिसांचं, व्यवस्थेचं टेन्शन, चार लोक काय म्हणतील त्याचं टेन्शन, मुलांचे हट्ट पुरवण्याचं टेन्शन, स्वप्न पूर्ण होत नसल्याचं टेन्शन, तब्येतीचं टेन्शन, दवाखान्याचं टेन्शन, आईवडिलांच्या आजारपणाचं टेन्शन, आपण सगळ्यांना खुश ठेवत नसल्याचं टेन्शन, अशी भली मोठी यादीच डोळ्यासमोर येते. गंमत म्हणजे काय शिकलोय आणि आज काय करतोय याचा कसलाही ताळमेळ नाही. पण त्यावेळी टेन्शन तर प्रचंड घेतलं होतं. प्रत्येक वेळी जर हे झालं नाही तर संपलं सगळं, आणि झालं तर मग पुढचं आयुष्य एकदम सोपं, असा साधासुधा बाळबोध विचार आपणही केला.
आणि तोच आपण आपल्या मुलाबाळांसाठी पण करतोय. हे सगळं बाजारीकरणाने विकलेले आणि आपण विकत घेतलेलं टेन्शन आहे. मग त्यात शिक्षण असो, आरोग्य असो किंवा अगदी जगण्याचा कुठलाही विषय असो. या सगळ्यातून होतंय काय तर ताणतणाव, त्याचा परिणाम शरीरावर आणि मनावर होतोय आणि आपण साधीसुधी माणसं विकृतीकडे वळत चाललोय. आनंदाने आयुष्य जगायलाच विसरतोय आणि मग पदोपदी अपमान, पराभूतपणा सहन होत नाही, त्यातून मार्ग निघत नाही आणि मग सुरू होतो तो सगळ्यांना दोष द्यायची वृत्ती. आपल्या आयुष्यात आपल्या आजच्या स्थितीला आपण स्वतः सोडून बाकी सगळे जबाबदार असल्याची भावना, त्यातून प्रत्येक गोष्टीसाठी कुणाला तरी दोष देणे, कायम पराभवाची कारणे शोधणे आणि वस्तुस्थितीतून पळ काढणे, या सगळ्या नकारात्मकतेचा परिणाम वाढत जातो आणि मग कमी वयात हार्ट अटॅक यायला लागतात, आत्महत्येचे विचार वाढू लागतात आणि आत्महत्या होतात देखील. जसं टीव्हीवाले कशालाही ब्रेकिंग न्यूज करून असं सादरीकरण करतात की जणू काही त्या बातमीमुळे आता तुमचं काही खरं नाही. त्यात जसा फोलपणा असतो, आपण आपलं आयुष्यही तसंच ब्रेकिंगसारखं जगत असतो. अतिशय फालतू गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व देऊन जगणं कॉम्प्रोमाइज करत असतो. कितीतरी गोष्टी आपलं मन खुणावत राहतं आणि आपण आपल्या मनाला समजावत राहतो की नाही, आत्ता ती वेळ नाही, आत्ता त्यापेक्षा अमुक तमुक जास्त महत्त्वाचं आहे, आधी ते संपवतो आणि मग. पण तो काळ कधीच येत नाही आणि आपण मात्र अमुकमधून सुटून तमुकमध्ये अडकत जातो. विनाकारण वाढवून घेतलेल्या गरजा, उगीचच मोठा केलेला स्वतःमधला मी, धावत्या जगामध्ये लोकांच्या पुढं राहण्यासाठी पळत राहणं, अपयश पचवता न येणं किंवा स्वतःविषयी जास्त अपेक्षा बाळगणं, चार लोक काय म्हणतील याचाच आयुष्यभर विचार करत आपलं मन मारत राहणं, अशा कितीतरी गोष्टी आपण करत राहतो आणि हळूहळू त्यांची सवय व्हायला लागते. आपण कधी त्या तेलाच्या घाण्याला जुंपलो गेलो याची कल्पना देखील येत नाही आणि ती येते त्या शेवटच्या 5 मिनिटात आणि मग लक्षात येते की कितीतरी मनाला आवडणाऱ्या, आनंद देणाऱ्या गोष्टी करायच्या राहून गेल्या. आता सगळे मनाचे खेळ, समाजाचे टेन्शन, कोण काय म्हणेल याची कायम भीती, त्यामुळे मला काय आवडतं त्यापेक्षा लोकांना काय हवंय तसं जगणं आणि त्यातून निर्माण होणारा ताण. सुरुवातीला त्रास होतो, मग सवय होते, मग तो असह्य होतो आणि फुटतो. कधी थायरॉईडच्या स्वरूपात, कधी ब्लड शुगर, कधी हार्ट अटॅक. हे शारीरिक स्वरूपात, तसं मानसिक स्वरूपात त्याहीपेक्षा भयानक म्हणजे फक्त मी, फक्त माझं, माझी हुशारी, माझा हट्ट, मी म्हणेल तेच खरं, माझाच धर्म, जात लय भारी, मीच तो काय, फक्त बाकीचे सगळे.
पण हे सगळं खरं नसतं. बाकीचे कधीकधी आपल्यापेक्षा भारी निघतात. मग सुरू होते जीवघेणी स्पर्धा. मन मरातब, कुरघोडी, हीनता वगैरे वगैरे. यातून सुटत जाते ते प्रेम, आस्था, माया. मग सुरू होतो स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन. पण ते आपल्याला कळतच नाही. आपल्याला वाटू लागतं की सगळेच चोर, बदमाश आणि आपणच तेवढे चांगले. यातून मार्ग काय? कधी विमानात प्रवास केला असेल तर लक्षात येईल. तिथं सुरुवातीला सूचना दिल्या जातात, त्यात सांगतात की जर ऑक्सिजन पातळी कमी झाली तर वरून आपोआप ऑक्सिजन मास्क खाली येईल. आपल्याजवळ आपण लहान बाळ असेल तरीही पहिल्यांदा तो मास्क आपल्या स्वतःला लावा आणि मग आपल्या बाळाला. आणि विनाकारण मोठेपणाच्या नादात बाळाला लावायला जातो आणि आपापल्या सकट बाळाचाही अंत करून बसतो. त्याचा मतितार्थ इतकाच आहे की आधी स्वतःला साध्य करा आणि मग इतरांकडे लक्ष द्या. जरा 5 मिनिटं डोळे बंद करून फक्त विचार करून बघा की तुमची शेवटची 5 मिनिटं उरलेत. बघा तुम्हाला काय काय जाणवेल ते. आयुष्याच्या शेवटच्या 5 मिनिटात काय विचार करायचा, कसं जगलो याचा आनंद मानायचा की कुढत बसायचं, हे ज्याने त्याने ठरवावं. शेवटी कावळे आहेतच पिंडाशी नखरे करायला. तर मित्रांनो, व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जर सांगितलेलं जे आहे की आयुष्याची ही शेवटची 5 मिनिटे आहेत की आयुष्यभर आपण याचा विचार करतो की नाही करतो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन विचार, व्यवस्थित असे छान प्रकारच्या माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.